भारतीय जनता पार्टी कार्यालय इचलकरंजी येथे रक्षाबंधन उत्साहात साजरा करण्यात आला. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सर्व लाडक्या बहिणींनी माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे व आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेबांना राखी बांधून हा बंधनाचा पवित्र उत्सव साजरा केला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेबांनी सर्व बहिणींचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी महिलांच्या सुरक्षिततेसाठी व सक्षमीकरणासाठी मी सदैव तुमच्या सोबत आहे. तुमचा भाऊ म्हणून नेहमीच पाठीशी उभा राहीन. यावेळी भाजपाचे पूर्व मंडल अध्यक्ष श्रीरंग खवरे, पश्चिम मंडल अध्यक्ष शशिकांत मोहिते व कोर कमिटी सदस्य प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, अश्विनी कुबडगे, पूनम जाधव, नजमा शेख, सपना भिसे, अर्चना कुडचे, सीमा कमते, मंगल सुर्वे यांच्यासह महिला व मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क इचलकरंजी न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.